धाब्यावर झाली 2 ट्रॅव्हल्सची टक्कर.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुम्ही कसे? I hope तुम्ही चांगले असणार. आज आम्ही चाललो माझ्या मावशीच्या घरी. त्याच्यासाठी आमच्यासोबत कोण आहे तुम्ही ते तुम्हाला दाखवते, चला. तो हा आहे आमचा आर्यन.
तर आम्ही निघालो होतो नागपूरला जाण्यासाठी आणि आरूला होते वॉमिटिंग, त्यामुळे तिचा चेहरा पूर्ण उतरलेला होता. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही गावाला गेलो तेव्हा आर्यनला काही तेवढं समजत नव्हतं, पण यावेळेस त्याला समजतं, त्यामुळे तो सतत उठबस करून AC चालू बंद करत होता आणि मस्ती चालू होती त्याची. आम्हाला नागपूरला पोहोचण्यासाठी 12-13 तास लागतात, त्यामुळे जेवणासाठी धाब्यावर गाडी थांबली होती. जेवण झाल्यानंतर आम्ही गाडीकडे गेलो. गाडीकडे जात असताना आम्ही बघितलं की 2 ट्रॅव्हल्सची टक्कर झाली होती, त्यामुळे मागच्या ट्रॅव्हल्सचा सगळा समोरचा काच वगैरे फुटलेला होता. दुसऱ्या सकाळी आम्ही नागपूरला पोहोचलो आणि पोहोचलो तर काही खूप सुंदर असं सकाळचं वातावरण होतं. नंतर ॲटोने आम्ही घरी जायला निघालो. अर्जू आली होती घ्यायला. हे बघा, हे बावळट मुलगा हात सोडून नुसता पळत सुटला होता, तिला हातसुद्धा पकडू देत नव्हता. अर्जुनने त्याला आवरायचा खूप प्रयत्न केला, पण तो नुसता रस्त्याने पळू दे म्हणत होता. त्याला मोकळं मैदान मिळत नाही पुण्यामध्ये खेळायला. आणि घरी आल्यानंतर तो खूप असे टमाटर घेतले हातामध्ये आणि फेकू फेकू टमाटर
तू रडत आहेस तर तो पाहत आहे. ते नाही पाहिजे.
तिच्या घरून नंतर जायला निघले मी सासरला आणि वातावरण बघा, खूप पाऊस आलेला. संध्याकाळी सासरवरून आम्ही गेलो होतो त्यांच्या मावशीच्या इथे. त्यांच्या इथं माझ्या ननदबाईचा होता हळदीचा कार्यक्रम आणि त्याच्या आधी चुडा भरण्याचा कार्यक्रम केला होता. तर चुडा भरत असताना आरू तिथं बांगड्या भरण्यासाठी खूप मधामधात करत होती. त्यानंतर नवरीच्या आईला त्यांना पण चुडा भरून दिला. नंतर त्यांची काकी पण बसली चुडा भरण्यासाठी. चुडा भरणीचा कार्यक्रम झाल्यानंतर हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. सर्वजण एक एक करून नवरीला हळद लावणं सुरू होतं. आरू पण खूप भरली होती. तसं तर हळदीचा कार्यक्रम मला पण खूप आवडतो, पण काहीच एन्जॉय करायला मिळालं नाही, कारण पाहुणे खूप होते आणि पाहुण्यांना बघून आर्यन खूप रडत होता. त्यामुळे त्याला घेऊन आम्हाला दोघांना पण त्याला साईडला घेऊन जाऊन बसावं लागलं. तेव्हा कुठं तो शांत झाला. आमच्या जयभीमवाल्यांमध्ये कार्यक्रम कुठलाही असू द्या, हळद असो या काहीही असो, जे चालू झाला तसं सर्वजण खूप नाचत होते आणि नवरी पण नाचत होती आणि सगळे त्यांचे बहिणी भावंड सगळे नाचत होते. त्यांचा भाऊ तर खूपच जास्त जोशमध्ये नाचत होता. भाजीपाला कापत होते आणि सचिनचा कटिंगमध्ये स्पीड खूप जास्त असल्यामुळे त्यांना कटिंग करायला बसवलेलं होतं. तर कसा वाटला आजचा नवीन ब्लॉग तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय, चला भेटूया नंतर.